श्री संत सद्गुरू balumama प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री बाळूमामांचा अतिशय प्रेमळ आणि खूप शक्तिशाली संदेश. हा संदेश जर तुम्ही उघडून बघत असाल तर नक्की शेवटपर्यंत बघा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण हे अखंड पेरले जातील आणि तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर बाळूमामांची कृपा अखंड राहील. म्हणून असेच बाळूमामांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच बाळूमामांचे संदेश आपल्याला सर्वात अगोदर भेटतील आणि तुमच्यावर अखंड बाळूमामाची कृपादृष्टी ही राहणार आहे. balumama म्हणतात, पूर्ण विश्वाला सूर्यप्रकाश देणारा सूर्यसुद्धा कधी कधी ढगाने झाकळला जातो. त्याला शुद्ध सुद्धा ग्रहण लागतं, ज्याला आपण वाईट काळ म्हणतो, तो प्रत्येकाच्या वाट्याला येतो. देवसुद्धा यामधून सुटले नाहीत. सांगण्याचा उद्देश लक्षात आला ना, आपल्याला पण निराशाजनक काळातून जावं लागतं. तेव्हा नाराज व्हायचं नाही किंवा खचून जायचं नाही. हा पण काळ जाईल याची खात्री बाळगून सकारात्मकता जागी ठेवायची. बाकी आपला अनुभव, जिद्द, चिकाटी ठेवायचीच. थोडा उशीर झाला तरी यश आपलंच असणार आहे. आयुष्य हे आनंदाने जगायचं असेल तर आहे त्या परिस्थितीत समाधान मानावं लागेल व पुन्हा यापेक्षाही अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला काम करता येईल त्या सकारात्मक प्रयत्न अधिक असले पाहिजे. रोज सकाळी परमेश्वर या पृथ्वीवर सुखदुःखाची नाणी फेकत असतो. ज्याच्या हाती सुखाची नाणी मिळतात तो सुखाचा व्यापार करतो, पण दुःखाची नाणी हाती पडूनही जो सुखाचाच व्यापार करतो त्याला जीवन जगणं असं म्हणतात. गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणांसाठी मन मोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्य मागच्यापेक्षाही काहीतरी चांगलं घडू शकतं. घरात दिवे असूनही निरंजनातून मिळणारा सात्विक प्रकाश हा आपल्याला अधिक प्रसन्न करणारा ठरतो.
सहवासातील माणसं देखील तशीच असतात. अनुभव घ्यायला लाखो पुस्तकं लागत नाहीत, पण लाखो पुस्तकं लिहायला मात्र खूप मोठा अनुभव लागतो. विचार करण्यासाठी बोलले लागतंच असं नाही, पण बोलण्यासाठी विचार करावा लागतो. काम करण्यासाठी नाव लागतं असं नाही, पण नाव कमवण्यासाठी मात्र कामच तुम्हाला अपार करावं लागतं. जी माणसं अशांत आहेत, सुख तिथं राहत नाही. बुद्धी कितीही चांगली असली तरी नशिबाशिवाय कर्म चांगलं नसेल तर काहीही जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिमान होता, पण तो राजा होऊ शकला नाही. परिणाम काय होईल याचा विचार नंतर करा, पण जिथं चुकीचं दिसतंय त्याला विरोध करायला शिका. आपल्या माणुसकीच्या धर्मासाठी तुम्ही जीवन जगलं पाहिजे. आपण कोणतंही करायला काम लागलो तर ते जमतं किंवा जमत नाही. यश येतं की अपयश येतं. स्पर्धा होते तेव्हा विजय किंवा हार. विजय झाला तर खुश होताल आणि हारलंच तर नाराज. खरं तर दोन्हींनीही प्रयत्न केलेले असतात. दोन्ही संघात गुणवत्ता असते, परंतु जर हारला कुठेतरी कमी पडलेला असतो किंवा काहीतरी चूक झालेली असते. अर्थात पराजय जरी झाला तरी प्रयत्न केलेलेच असतात. त्यामुळे पराजित झाल्याने नाराज न होता आपल्या त्रुटी शोधून त्या दुरुस्त करणं हे पुढील प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचं असतं. एकदा अपयशी झालो म्हणजे संपलो असं नसतं. अजून थोडा प्रयत्नाने गरज असते. प्रत्येकाला खोटं बोलणारी लोक गोड वाटतात आणि सत्य व स्पष्ट बोलणारी लोक कडू वाटतात. कारण हा निसर्गाचाच नियम आहे. गोड साखर व्याधी निर्माण करते, तर कडुलिंब हे औषध म्हणून वापरलं जातं. जीवनात प्रवास हा कधी सोपा नसतो, तो सोपा आपणच करावा लागतो. कधी स्वतःच्या अंदाजानं तर कधी नजर अंदाजानं. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातली रंगत ही वाढत जाते. निर्मितीच्या किंवा विध्वंसाची बीजं माणसाच्या मनात असतात. माणसाच्या मनाच्या शक्तीचा हाच तर दुहेरी वापर आहे. नवनिर्माण आणि नाश, सकारात्मक आणि नकारात्मक. मनाच्या सर्जक सकारात्मक शक्तीच्या आधारावर जीवन ही संपूर्ण आणि परिपूर्ण होऊ शकतं.
त्याच मनाच्या विध्वंसक आणि नकारात्मक प्रवृत्तीने जीवन उजाड भकास होऊ शकतं. प्रेम, करुणा, दया, संवेदनानं मन संक्रित झालं की व्यक्तीच्या जीवनाला अव्यापकतेची दिशा देतं. द्वेष, मत्सर, ईर्ष्येनं आणि वैऱ्यानं मन पेटलं की व्यक्तीचं जीवन दिशाहीन होत जातं. अगदी त्याचप्रमाणे अवघ्या समाजाचं मनच जेव्हा सामायिक द्वेष, सामूहिक मत्सर आणि सामूहिक वैरानं पेटून उठतं, तेव्हा त्या समाजाचं जीवन ही दिशाहीन होत जातं. म्हणजेच जीवन हे व्यक्तिगत असो किंवा सामूहिक, त्याचं भवितव्य अवलंबून आहे ते मनावर. आणि हे मनच माणसाला गोत्यात आणतं, हे मनच माणसाला गुंत्यातून सोडवतं, हे मनच माणसाला बंधनात पाडतं, हे मनच असतं ते बंधन जुगारून मुक्त होतं. थोडक्यात माणसाच्या संपूर्ण जीवनावर मनाचाच प्रथम ताबा आहे. जीवनावर ज्या मनाचा ताबा आहे ते मन ज्याच्या ताब्यात येतं त्याचा जीवनावरही ताबा असतो, तोच खरा स्वतंत्र असतो. म्हणून सध्याचं युग हे माणसाच्या प्रगतीला अनुकूल असून सुद्धा कधी कधी नव्हे तो माणूस हतबल झाल्यासारखा झाला आहे. दररोजच्या जगण्यातलं सहजपण निघून गेलं आहे. भौतिक प्रगतीला जर सर्व काही मानलं तर अशा समस्या हा वासून समोर उभ्या टाकणारच. स्वार्थांची वर्तुळे विस्तारित जाणं आणि संवेदना हरवून जाणं हे जगण्यातलं माणूसपण संपवून टाकतात. आत्मकेंद्रित जगणं म्हणजे जेव्हा परिणाम होऊ लागतं तेव्हा आयुष्याचं परीघ झुंज होऊ लागतं. संस्कृती, संस्कार, परोपकार, भावना याचं अर्थ हरवून जातात. हे विश्वची माझे घर ही माऊलीची प्रार्थना अर्थहीन होऊन जाते. सध्या स्वार्थी जगण्याला, दिखाव्याला प्रतिष्ठा प्राप्त होत असल्यामुळे चांगुलपणा अडगळीत पडला आहे. गलिच्छपणाचं जगण्याचं प्रमाण झाल्यामुळं तत्व, विवेक, विचार पालापाचोळ्यासारखं अस्तव्यस्त झाले आहे. आजूबाजूचा परिसर अविचारांसारखे परिणाम झाल्यामुळे तत्व, विवेक, विचार पालापाचोळ्यासारखं अस्तव्यस्त झाले आहे. आजूबाजूचा परिसर अविचारांच्या काळजीने काळवंडून लागले की उजेड पोरका होतो. प्रत्येकाला स्वतःभोवती सुखाचा परिमळ सतत दरवळत राहण्याची ओढ लागली असल्यामुळे त्याग, समर्पण, दातृत्व या गोष्टी फक्त सांगण्यापुरत्या उरल्या आहेत.
मी आणि मीच आणि संकुचित भावना जगण्यातलं सहजपण लयाला नेत आहे. खरं तर मुखवटा घालून जगणं आपल्यामुळे स्वतःचा खरा चेहरा कोणता हेच आपण विसरून जात आहोत. त्याचमुळे जर आयुष्य आणखीच अवघड बनत चाललेलं आहे हे वास्तव नाकारता येणार नाही. म्हणून कर्तव्य श्रेष्ठ ही भावना की दोन शब्द वेगळे पण एकमेकांच्या बरोबरीने राहणारे. तुलना कधी करायची आणि श्रेष्ठता कशात मोजायची? कशाला आनंद द्यायचा आणि कोणाला दुखवायचं, कोणाला कळसावर चढवायचं आणि कोणाला पायदळी तुडवायचं? तर ही श्रेष्ठता कशात समजायची, कर्तव्यात की भावनेत? कर्तव्य सर्वश्रेष्ठ की भावना श्रेष्ठ, हा प्रश्नच गौण ठरतो. कर्तव्य आणि भावना ह्या तराजूच्या दोन पारडे आहेत, त्याची एकमेकांशी तुलनाच होऊ शकत नाही. या दोन्ही गोष्टींना आपला तोल हा सांभाळावाच लागतो. भावनारहित कर्तव्य आणि कर्तव्य विना भावना कधीच सुख देऊ शकत नाही. म्हणूनच मला वाटतं की कर्तव्य आणि भावना ह्याचं नातं दुसरं तिसरं काहीही नसून पती पत्नीचं आहे. पती हे कर्तव्य असून पत्नी ही त्याची भावना आहे. आणि जर सुखांची फळं चाखायची असतील तर भावनेला कर्तव्याच्या माग सावलीप्रमाणे राहावंच लागतं. हृदयातून उत्कटलेल्या भावनांना माणूस रोखू शकत नाही आणि त्याच्या हातून कृती घडते. घडलेल्या कृतीतून कर्तव्याची जाणीव होते आणि ह्याच जाणीवेतून पूर्णत्व प्राप्त होते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मामांबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामा प्रसन्न लिहायला विसरू नका. धन्यवाद.